जेव्हा कधी गर्भाशय काढलं जातं तेव्हा सगळ्यांच्याच ओव्हरीज काही आपण काढत नाही, पण काही जणांच्या बाबतीत जेव्हा वारंवार सिस्ट होत असतात किंवा endometriosis एकदम सिव्हिअर असतो किंवा कधी त्यांना कॅन्सरचा धोका असतो, तेव्हा मात्र आपण ओव्हरीज नक्की काढतो. हा निर्णय खूप मोठा असतो. ओव्हरीमध्ये स्त्रियांची हार्मोन्स तयार होत असतात, त्या काढल्या की शरीराला अचानक menopause जाणवू शकतो. म्हणजे शरीर गरम होणं, घाम येणं, चिडचिड होणं, झोपेचा त्रास होणं, योनीमार्ग कोरडा होणं. पण हे आजार नाही आहेत, हा हार्मोनल बदल आहे. थोडे दिवसाकरता आपण हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी देऊन परत आयुष्य नॉर्मल जगू शकतो. आणि ही हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी काही कायमसाठी नसते, ही थोड्या दिवसापुरती असते, जोपर्यंत आपलं शरीर ते ॲडजस्ट करत नाही तोपर्यंत. त्यामुळे ओव्हरी काढणं हे कधी कधी नुकसान नसतं, ते नव्या आयुष्याची सुरुवात असते.